नमस्कार. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 7 बेकायदेशीर कत्तलखाने आहेत. त्यापैकी धाराशिव शहरामध्ये खिरणीमाळा म्हणून आहे, त्या ठिकाणी 3 बेकायदेशीर कत्तलखाने आहेत आणि Paranda शहरामध्ये 4 बेकायदेशीर कत्तलखाने आहेत. असे एकूण 7 बेकायदेशीर कत्तलखान्यामध्ये दररोज हजारोंच्या संख्येमध्ये गाई बैलांची कत्तल होते आणि ते गाई बैल कापून त्याचं मांस हैदराबादला पाठवून त्याचं मांस पॅकिंग करून व्हिएतनाम आणि दुबईसारख्या देशांमध्ये एक्सपोर्ट केलं जाते. त्याचप्रमाणे पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सप्लाय केला जातो. तर असं चालू असताना आम्ही पोलिसांच्या मदतीने अनेक वेळा सदर बेकायदेशीर कत्तलखान्यावर धाडी टाकल्यात आणि मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाचे प्राण त्याचप्रमाणे गोमांस देखील जप्त झाले. पोलिसांनी आणि आम्ही नगर परिषदेला वारंवार पत्रव्यवहार केला की सर्व बेकायदेशीर कत्तलखाने तातडीने उद्ध्वस्त करावेत आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी धाराशिव जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. परंतु नगर परिषदेकडून कोणतीही अंमलबजावणी होत नाही. म्हणजे पोलिसांकडून 4-4 वेळा पत्र नगर परिषदेला दिली जात आहेत, कत्तलखाने पाडा, तरी देखील ते पाडले जात नाहीत. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलोय, त्यांना आम्ही सविस्तर लेखी निवेदन दिले आणि सर्व बेकायदेशीर कत्तलखाने तातडीने उद्ध्वस्त करावे अशी आम्ही त्यांना विनंती केली. जर कत्तलखाने उद्ध्वस्त झाले नाही तर आम्ही येत्या 15 दिवसामध्ये दोन्ही नगर परिषदेच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयामध्ये जाऊन दाद मागणार आहोत आणि गोमातेला न्याय मिळवून देऊ.
ओके, नाव सांगा.
माझं नाव शिवशंकर राजेंद्र स्वामी, मानद पशुकल्याण अधिकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर गोरक्षणाचं काम करतो.
Okay, thank you.